नमस्कार, आज आपण साऊथ इंडिया ट्रॅव्हल स्टोरीजमधला पार्ट टू पाहणार आहोत. रामेश्वरम, तामिळनाडू आणि भारताच्या समुद्रावर उभा असलेला एक अद्भुत चमत्कार, पंबन ब्रिज. तंजावरमध्ये रात्र काढून पहाटे लवकर आम्ही निघालो. रस्ते रिकामे होते, हवा थंड होती आणि समोर उगवणारा सूर्योदय आमच्या प्रवासाला वेगळ्याच शांततेने सजवत होता. त्या क्षणी कुठे जायचं यापेक्षा प्रवासात काय मिळणार आहे हे जास्त महत्त्वाचं वाटत होतं. आणि तेव्हाच समुद्राच्या मधोमध उभा असलेला तो भव्य पूल दूरवर दिसायला लागला, पंबन ब्रिज. हा फक्त पूल नाही, हा समुद्रावर उभा असलेला भारताचा आत्मविश्वास आहे. दोन रंगांच्या समुद्रामध्ये वाऱ्याशी झुंज देत उभा असलेला पंबन ब्रिज. इथे एकाच ठिकाणी तीन अद्भुत ब्रिज पाहायला मिळतात. समुद्रावरून जाणारा रोड ब्रिज, शंभर वर्ष जुना रेल्वे ब्रिज ज्याचा मधला भाग आजही जहाजांसाठी वर उचलला जातो, आणि त्याच्या शेजारी उभा असलेला भारताचा पहिला आधुनिक केबल स्टे रेल्वे ब्रिज. इतिहास, तंत्रज्ञान आणि प्रवास तीनही एकाच फ्रेममध्ये. या समुद्राचा आवाज ऐकल्यावर कळतं, तो शांत नाही, तो ताकदवान आहे. भल्या मोठ्या लाटा, खळखळता समुद्र, जोरात सुटणारा वारा आणि त्यावर उभा असलेला हा पूल. हा पूल म्हणतो, माणूस घाबरत नाही, तो मार्ग बनवतो. दररोज हजारो लोक या पुलावरून जातात, कोणी देवाकडे, कोणी स्वप्नांकडे, कोणी स्वतःला शोधायला. या पुलावर उभं राहिल्यावर आपलं आयुष्य अचानक छोटं वाटायला लागतं आणि तरीही स्वतःवर विश्वास येतो. कारण माणसाने समुद्रावर पूल बांधला, मग आपल्या अडचणी त्या कितीशा मोठ्या असतील. पंबन ब्रिज फक्त दोन जमिनी जोडत नाही, तो भीती आणि धैर्य, अशक्य आणि शक्य, माणूस आणि निसर्ग यांना जोडतो. कधी आयुष्य थांबल्यासारखं वाटलं तर इथे या. हा पूल तुम्हाला सांगेल, पुढे जाण्याचा मार्ग हा नेहमी असतोच.
एका बाजूला भीती वाटावी इतक्या मोठ्या लाटा, समुद्राचा आवाज, सोसाट्याचा वारा आणि दुसऱ्या बाजूला संथपणे निळाशार पाण्यात डुलणाऱ्या होड्या, हा सुंदर नजारा डोळ्यामध्ये साठवत, आठवणी कॅमेऱ्यात कैद करत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला रामेश्वरमकडे.